आता मी आलोय संध्याकाळी शिपूर या गावामध्ये. गावामध्ये फिरत असताना एक आनंद होतोय की हे इलेक्शन प्रत्येकाच्या तोंडी असं नाही की कोण उमेदवार थांबलाय किंवा काय, असा एक घरचा आपला कोणतरी माणूस थांबलाय अशा पद्धतीनं सगळ्यांचा आशीर्वाद आणि हक्क हा विशालदादांवरती एक पूर्ण गाव आपल्या हक्काचा माणूस म्हणून ते आता दाखवत आहेत. तसेच त्यांनी शब्द दिलाय की गावातलं ऐंशी टक्केच्या प्लस मतदान हे विशालदादांना डोळे झाकून होणार आहे तर होणार आहे. एक आनंद वाटतो असं ग्रामीण भागामध्ये फिरत असताना की एक हक्काचा माणूस आपला अपक्ष उमेदवार का असेना परंतु एक हक्काचा माणूस विशालदादांना त्यांनी मानून ऐंशी टक्के देणार हे आता इथे मंदिरमध्ये, हनुमान मंदिरमध्ये, जागृत देवस्थानमध्ये त्यांनी शपथ घातलेली आहे. तर विशालदादांचं मतदान चिन्ह आहे लिफाफा. तर या येणाऱ्या इलेक्शनच्या तारखेला लिफाफा हे दुसऱ्या मशीनमधलं पहिलं क्रमांकाचं म्हणजे तिथं आहे बटन आहे, ते दाबून आपण विशालदादांना अधिक लाखोच्या मतानं त्यांना आपण निवडून आणायचं आहे, हे तुम्हाला मी विनंती करतो. तसेच आज गावागाव प्रत्येक घरटी फिरत असताना प्रत्येकाच्या हातात पॅम्पलेट देत असताना मी विशेषतः आभार मानेन की मोनालिसा बागल मॅडम आहेत सिने अभिनेते, तसेच सोनाली पाटील मॅडम आहेत ऍक्ट्रेसेस, ते सुद्धा गावोगावी विशालदादांसाठी फिरतात. का की विशालदादा एक हुशार अभ्यासू नेतृत्व आहे, जेणेकरून दहा वर्ष ते दहा वर्षाच्या सत्तेमध्ये आपला सांगली जिल्हा पंधरा वर्ष का होईना बॅकफुटवर गेला तर एखादा हुशार ऍडमिनिस्ट्रेटर, हुशार प्रशासनामध्ये व्यक्ती असला हक्काचा तर शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा कुठलेही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, विशालदादा गेले पाच वर्ष राबत आहेत. त्यामुळं अशा व्यक्तिमत्वासाठी आम्हाला प्रचार करायला अपक्ष का असेना अशी काही अडचण नाही, असं आमची इंडस्ट्रीतली सुद्धा लोक इथं आपल्याला उपस्थित आपल्याला दिसतात. आणि येणाऱ्या म्हणजे त्यांनी सांग जसं सांगितलं की लिडिंगच मोजायचं आहे, त्यामुळे मला वाटते अडीच ते तीन लाख मतदानाचं लिडिंग विशालदादा शंभर एक टक्के येतील अशी मला विश्वास आहे आता फिरत असताना. त्यामुळे तुम्ही सुद्धा लिफाफा या चिन्हावरती मतदान करून त्यांना बहुमतानं निवडून यायचं आहे. Thank you.
आपल्या गावामध्ये आमचे नेते आदरणीय विशालदादा पाटील यांच्या लोकसभेच्या प्रचारासाठी सोनाली पाटील मॅडम, मोनालिसा बागल मॅडम, तसेच विज्ञानदादा, आमच्या दोन ग्रामपंचायत सदस्य सुरेखा वहिनी आणि शोभा वहिनी त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच गंगाधर तोडकर, हिम्मताप्पा, नानाभाऊ, बाळूकाका, आमचे मित्र कल्लूदादा हे सगळे उपस्थित आहेत. मी आता जास्त काही तुम्हाला सांगणार नाही. या गावाचं प्रचंड विशालदादांच्यावर प्रेम आहे आणि कोणत्याही कामासाठी आम्ही गेलो तर कोणतंही काम आमच्याकडनं विशालदादांच्या मार्फत होतंय. त्यामुळे आमच्या कामाचा उपयोग गावांना विशालदादांच्यासाठी करून घेतलेला आहे. विशालदादांकडून त्याच उत्तराई व्हायची ही वेळ आहे. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त मतदान, एक ऐंशी टक्के तर मतदान शंभर टक्के विशालदादांना होणार आहे. यावेळी विशालदादांचा विजय नक्की आहे, कारण मी जत तालुका वगैरे फिरलोय, आपल्या डोक्याला पेलणार नाही एवढं लिडिंग विशालदादांना जत तालुक्यातून मिळणार आहे. त्यामुळे विशालदादांचा विजय ही आता कोण रोखू शकणार नाही, कारण गेल्या वेळी जे विशालदादांच्या विरोधात होते आता तेच आपले समर्थक आहेत. आमचे नेते अजितराव घोरपडे सरकार असू देत, विलासराव जगताप साहेब असू देत, परत पृथ्वीराज देशमुख भाजपचे ते असू देत. आणि गेल्या वेळी आमचा पराभव झाला तो वंचितच्या उमेदवारामुळे झाला. ते तीन त्या मतामुळं जे तीन साडेतीन लाख मतं जे संजय पडळकरांना गेली ती सगळीच्या सगळी मतं आमच्या विशालदादांना आता मिळणार आहेत. त्यामुळं फक्त लिडिंगच मोजायचं आहे. विशालदादांचा विजय हा शंभर टक्के आहे आणि आमच्या गावातनं जास्तीत जास्त मतदान झालेला रिपोर्ट त्या संबंधित नेत्यांना सुद्धा कळणार आहे. त्यामुळं आम्ही थप्पा मारायचं आणि भंपक बोलायचं काय कारण नाही. गेल्या वेळी सुद्धा आम्हीच लीडच दिलेला आहे शिपूरमधनं, त्यामुळं विशालदादांचा विजय हा पक्का आहे आणि त्यात आमचा सिंहाचा वाटा असेल हीच मी यावेळी सांगतो.
बंद कर लगेच.